Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
बोलायचा तुमचं टपाला तिकडे अर्ज द्या आणि जावा.
नाही, जात नाही, जात नाही, खाली बसा. जिथे बसायला सांगितलं ना मी इथे बसणार.
बघा इथे तुमचं इथं काय आहे, कुठं दिसते
तर बघा तुम्ही बघा, माझा एस कल्याणकिरण कंपनीचा आलेला आहे, तो खोला.
बघायला बसवलं ना तुम्हाला इथे.
हातवारे कसले करून दाखवता, कोणाला दाखवता, काय दाखवता, काय माझं काय असं करून घेणार म्हणता तुम्ही?
तुम्हाला दाखवतो हो. तुम्ही काय माझं करून घेणार का?
तुमचं तोडणार बोलता भाषा. हो तुम्ही बोलता का?
तुम्ही बोलताय असं करून घेणार का म्हणून?
कमी हळू बोला.
तुम्ही हळू बोला.
मी नाही बोलत हळू. चला कुठे बा जात नाही, जा पोलिसांना घेऊन या, जावा जावा पोलिसांना आणा.
मग चला बाहेर, तुम्हाला दाखवतो या रस्त्यावर तुम्हाला दाखवतो. पोलिसांना तुम्ही चला, तुम्हाला मी मी खंबीर आहे,
जात नाही मी, उठत नाही. खंबीर इथे बसा.
दाखवतो तुम्हाला.
काय दाखवतात, कोणाला दाखवता?
तुमचं तुमचं रितसर अर्ज तिकडे द्या आणि तुमचं काय ते जावा तुम्ही. माझा काय संबंध आहे तुमच्यासोबत बोलायचा?
संबंध नाही तुमचा.
काय संबंध आहे?
कशाला टेबल सापडता? उत्तर द्यायचं विचारलेलं जमाबंदीचे तुम्ही आहे, त्याच्याशी संबंधित आहे, मी विचारायला येणार.
मी मा मी तहसीलदार मी तहसीलदारच्या अंडर संबंधित आहे तर ते अर्ज द्या. अर्ज दिला तर तुमचा अर्ज आला ना माझ्याकडे, मग बोला.
अर्ज दिल्यानंतरच विचारतोय. जास्त खावा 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 करायचं नाही. अरे काय, अरे काय म्हणजे कोणाला अरे म्हणता?
तुम्हाला म्हणतोय मी, अजून सांगतो तुम्हाला म्हणतोय.
काय अरे म्हणतो, काय म्हणतो? कोणाचे नोकर तुम्ही?
तुमचे नोकर आहे मी.
माझा नोकर आहे.
शानपट्टी जाऊन घरी बसा.
काय शानपटा बिटवा, ती भाषा घाटावरती तिकडे ठेवा, बोलायचं नाही. खूप बघितले.
चला लाव.
तुझ्या साहेबाला घेऊन येतं जा.
तो जा रे उठून या.
तू जा रे उठून कोणाला सांगतो? एकेरी बोलतोय तू, कोणाला बोलतोय तू? जात नाही इथून तिथून.
माझं बिघडलं ना
काय करणार, काय करणार काय?
तुम्हाला मी रितसर सांगितलं का?
रितसर सांगितलं ना, आवाज वाढवायचा नाही म्हणून सांगितलं.
परत सांगतोय तुम्हाला मी, आवाज आवाज वाढतो म्हणलं मी मारीन थोबाडीत.
परत सांगतो ना, बोलायचं नाही. नाही बोल. काय थोबाडीत मारेन? मारून दाखव. मी मी मारून दाखव, मारून दाखव का? पाहिजे थोबाडीत मारून? कोणाला सांगतो थोबाडीत मारीन?
मी अजून तुम्हाला सांगतो समजून.
तुम्ही थोबाडीत मारीन कोणाला बोललात?
तुम्ही म्हणता कशाला मग?
काय थोबाडीत मारीन कोणाला बोललात?
तुम्हाला बोललोय.
काय मारून कानपटात मारू, मारू यांच्या, मारू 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 मारा.
मार मार बरं.
घे.
मला काय वाटतं? अरे वाटलं का? काय वाटतं काय? अरे
काय हो?
काय वाटतं?
ए?
काय वाटतं? थोबाडीत तुझा थोबाडीत मारे कोणाला सांगतो तू?
हो, थांब.
इकडे फोडून टाकतो आज.
काय झालं?
काय झालं तर सांगतो, जास्त बोलायचं ना मग मी सांगते तर हळू बोल.
मी मी फक्त काय झालं का विचारलंय आणि काय विचार?
हा काही एक जाऊ ना झालं तर त्यांचा विचार, तुमच्या नोकरा विचारा. हे हिला भाषा कसली कसली भाषा वापरतो? केस घाल माझ्यावर. तुझ्या काय काय करतो?
मारायला जर सुरुवात केलं नाही तर
काय झालं मारायला सुरू? भाषा बघा, ऐका.
अरे मग
काय मारायला सुरू करतो?
काय तू तू मारलायस आणि मी मारायला फक्त भाषा वाढतोय.
कोणाला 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 मारतो?
तू मला मारलायस,
ए
परत पाहिजे, परत पाहिजे का विचारा, परत पाहिजे का विचारा.
तू मला मारलायस.
कोणाला तो लाव फोन बघतो तुझ्या. याला भाषा उर्मटपणाची करतात. कसली भाषा करतो?
मग उर्मटपणाची भाषा तुम्ही केल्या अगोदर.
परत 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 बोल नको आणि फोडणार.
मी काय सांगतो, उर्मटपणाची भाषा तुम्ही केले.
काय करतो? काय करतो?
थांबा.
त्यांनी मला खुर्चीत बसायला सांगितलेलं आहे. तिकडे थांबा. काय
त्यांनी काय सांगितलं माहिती का? तुमचं आता खुर्चीत बसत आता तुम्ही परत ह्या करता. तुमचं सांगलं मी तिकडे थांबा म्हणून. मी सांगलं त्याचं तेवढा तरी ऐका. तिकडे थांबा, थांबा.
ये तू माझ्या घरी, बघतो तुला. बाहेर रस्त्यावर ये. कसली भाषा तुमची? कोणाला सांगतो तू? पैसे खा खा खातात आणि वरती मस्ती करतात. होय, आता बोल, पैसे खातो का नाही ते?
मग तुम्हाला मी अगोदर काय केलं तुमचं?
काय सांगलं ते बोला, मागचं बोलायचं ना. आता विषय कोणी वाढवला?
काय केलं अगोदर? काय केलं तुम्हाला? विषय तुम्हीच वाढवला ना, विषय तुम्ही वाढवला, मी नाही वाढवला विषय.
कशाला वाढवला? हो, आता असंच बोलत राहा, परत परत थोबाड फोडतो. केस घाल माझ्यावर. ते घे रे, दे तिकडे. काय वाटतं तुम्हाला ते बघतो आता. हा, हलव नको मान, परत परत मान हलव, परत फोडून टाकेन. काय मान हलवून ऍक्शन कसली करताय?
मस्ती झाली का?
दे रे, रिसिव्ह करून घे. मी देतो तुला बरोबर दोन दिवसात. थांब, कोणात ताकद आहे तुझी ती बघते. हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.